Uday Samant सुद्धा आपल्या सोबत आहेत. उदय सामंतजी, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. काय भेटीमागचं कारण आता सांगाल?
नाही, भेटीमागचं कारण आता तुमच्याकडनंच आम्हाला कळतंय. भेट ही कशासाठी झाली, ती राजकीय आहे का वैयक्तिक आहे का, हे दोनच नेते जे आता भेटलेले आहेत त्यांनी खरं जाहीर करणं अपेक्षित आहे. आणि त्या भेटी कशासाठी झाल्या हे जर त्यांनी सांगितलं तर त्याच्यावर मग तर्कवितर्क लावणं हे योग्य ठरेल. मला असं वाटतं की महायुतीच्या सकारात्मक दिशेने जर वाटचाल दोन्ही नेते मिळून करणार असतील तर ते आम्हाला देखील आनंददायी आहे. त्याच्यामुळे ही भेट नक्की आधी कशासाठी झाली याचं सविस्तर माहिती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याने तर्कवितर्क लावणं योग्य नाही. परंतु जर भेट झाली असेल आणि ती महायुतीच्या दृष्टीनं असेल किंवा भविष्यातल्या निवडणुकींच्या दृष्टीनं असेल तर तसं दोन्ही नेत्यांकडनं समजल्यानंतर जर ती चर्चा सकारात्मक झाली असेल तर ती आमच्या दृष्टीने देखील आनंदाची गोष्ट आहे.
उदय सामंतजी, मागे तुम्ही भेटी घेतलेल्या होत्यात, मात्र त्या भेटीत काय होतं हे तुम्ही काही बाहेर येऊन वेगळं सांगितलं होतं. असं म्हणतात की तुम्ही जे घडलं ते सांगितलं नव्हतं. आताही अशा स्वरूपात भेट जरी काही झाली असली तरी बाहेर काय सांगितलं जाईल माहिती नाही, पण आता असं स्वतः keshav upadhye म्हणाले की विकासात्मक स्वरूपात ही भेट आहे, काही विकासांच्या कामासंदर्भात ही भेट आहे. कोणत्या स्वरूपाचा विकास याबद्दल तरी तुम्हाला माहिती असेलच.
नाही, आता keshav upadhye हे भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आहेत. त्यांनी सांगितलं की त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, ती विकासासाठीच भेट असेल. पण मी जे भेटलो होतो आणि त्याच्यानंतर मी खिचडी खाल्ली म्हणून काही लोकांनी माझा आक्षेप घेतला होता, पण मी जी खिचडी खाल्ली होती ती घरची खिचडी खाल्ली होती, तर करोनामधली भ्रष्टाचार केलेली खिचडी खाल्ली नव्हती. त्याच्यामुळे ती माझी जी भेट होती ती फक्त खिचडी खाण्यासाठी होती आणि गप्पा टप्पांसाठी होती. तसाच keshav उपाध्येंनी सांगितलेलं आहे की ही जी भेट आहे ती विकासाची आहे. तर आपण आता त्यांनी मुख्य प्रवक्त्यांनी ते सांगितलंय, त्याच्यामुळे गृहीत धरायला काही हरकत नाही की ती विकासासाठीच भेट असावी.
बरं उदय सामंतजी, विरोधक म्हणतायत की अशा पद्धतीनं Raj Thackeray स्वतःचं नाव खराब करून घेत आहेत फडणवीसांना भेटून.
नाही नाही, ही भीती आहे. राजसाहेब जर आमच्यासोबत आले तर त्यांची काय तेदा तिरपीट होऊ शकते याच्यासाठी त्यांच्या पोटात आता पोटसूळ उठलेला आहे. त्यांना काय राजसाहेबांचं नेतृत्व मोठं व्हावं किंवा राजसाहेबांना न्याय मिळावा अशी काय महाविकास आघाडीच्या नेत्यांची भूमिका नसणार आहे. आपल्याला हे देखील माहिती आहे की अशा निवडणुका आल्यानंतर ते फार बोलतात आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला तर निकालाच्या अगोदरच 4-5 लोकांनी मुख्यमंत्री पदासाठी कोट शिवून ठेवले होते. म्हणजे काही लोक तर निकालाच्या अगोदर कोट घालूनच झोपले होते की आता 2 दिवसानंतर मी मुख्यमंत्री होणार आणि महाराष्ट्र राज्य माझ्या ताब्यात येणार. तर अशी महाविकास आघाडीची लोक स्वप्न बघणारी आहेत, त्यांना त्या स्वप्नातच राहू दे. स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचाच भगवा फडकणार आहे मुंबई महानगरपालिकेसकट, याची मला पूर्ण खात्री आहे.
नक्कीच. उदयजी, आमचे प्रतिनिधी आहेत सागर कुलकर्णी, त्यांना तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत.
Samant साहेब, Raj Thackeray हे Shivsena शिंदे साहेबांबरोबर येतील की भाजपसोबत येतील? तुम्ही गाठीभेटी करताय, चर्चा करताय म्हणून हा प्रश्न आहे.
आता हा प्रश्न नाही, हा प्रश्न शिवसेनेबरोबर येणार आहेत का हा प्रश्न आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांना विचारावा लागेल आणि भाजप बरोबर येणार आहेत का हा प्रश्न देवेंद्रजींना विचारावा लागेल. आणि या दोघांनी उत्तर दिल्यानंतर मग माझ्यासारखा कार्यकर्ता त्याला उत्तर देऊ शकतो, प्रतिक्रिया देऊ शकतो. दोन नेत्यांची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट झाली पाहिजे की तिसऱ्या नेत्याला आपण सोबत घेणार आहोत की नाही, आणि त्याच्यानंतरच आमच्यासारखे कार्यकर्ते बोलू शकतात. पण माझी इच्छा वैयक्तिक जर आपण विचारली तर महायुतीबरोबर राजसाहेब यावेत ही प्रामाणिकपणाची आमची भावना आहे. कारण राजसाहेबांना ज्या पद्धतीनं युबीटीनं अटी घातल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेबांना भेटलं नाही पाहिजे, देवेंद्रजींना भेटलं नाही पाहिजे, अमित शाह साहेबांशी बोललं नाही पाहिजे, हे शाळेत जसं भांडणं झाल्यानंतर आपण काही समजुती काढतो तशा पद्धतीच्या ज्या अटी राजसाहेबांना टाकलेल्या होत्या त्याला छेद आज राजसाहेबांनी दिलेला आहे आणि त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतलेली आहे, देवेंद्रजींनी त्यांची भेट घेतलेली आहे. त्याच्यामुळे अशा कमकुवत अटींना राजसाहेब जुमानत नाही हे त्यांनी सिद्ध केलंय.
हॅलो, फोन कट.
आणि keshav upadhye असं सांगितलंय की ही भेट जी आहे ती विकासासाठी आहे. तेव्हा आपण पाहू दोन्ही नेते आता काय जाहीर करतात ते.
नाही, पण उदय सामंतजी, एकीकडे अशा पद्धतीनं जर Raj Thackeray यांची एंट्री झाली महायुतीत तर तुमच्या जागा कमी व्हायला सुद्धा मदत होणार आहे.
म्हणजे आपण आता माझं काय म्हणणं आहे की 227 जागा ह्या मुंबई महानगरपालिकेच्या आहेत, त्यातल्या किती कमी होतील किती वाढतील याच्यावर आता चर्चा करणं योग्य नाही. त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी जे निर्णय होतील त्या त्या निर्णयाच्या अधीन राहून सगळे नेते मंडळी निर्णय घेणार आहेत. त्याच्यामुळे महानगरपालिकेचं आताच काही बोलणं योग्य ठरणार नाही, कारण महानगरपालिका ह्या काही फक्त मुंबई महानगरपालिका नाही आहे, त्याच्यामध्ये ठाणा आहे, कल्याण डोंबिवली आहे, पुणे आहे, नागपूर आहे, या सगळ्या महानगरपालिका आहेत. तर त्याच्यावर नेते मंडळींना आम्ही अधिकार दिलेले आहेत, ते ठरवतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
नक्कीच किशोरी.